जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
कर्नाटक राज्यातील चित्रदुर्ग येथे Maharashtra राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या चालकांना कर्तव्यावर असताना काल रात्री काही समाजकंटकांनी धक्काबुक्की करून काळं फासलं. या घटनेची राज्य सरकारनं दखल घेतली आहे. काल घडलेल्या प्रकारानंतर ठाकरे सेनेनं आक्रमक भूमिका घेतली. पुण्यात कर्नाटकच्या बसेसना काळं फासण्यात आलं. बसेस फोडून जाळण्याचा इशाराही देण्यात आलाय. त्यानंतर आता सरकारकडून या घटनेचा निषेध करण्यात आलाय. सुरक्षेच्या कारणास्तव सरकारनं महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे. प्रवासी व आमच्या कर्मचाऱ्यांची सुरक्षितता लक्षात घेऊन पुढील अनिश्चित काळासाठी कोल्हापूर विभागातून कर्नाटक राज्यात जाणाऱ्या महाराष्ट्राच्या एस टी बसेस रद्द करण्याचे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक या आणि एस टी महामंडळाचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक प्रभारी विवेक भीमनवार यांना दिले आहेत. सरनाईक यांनी या घटनेत जखमी झालेले चालक भास्कर जाधव यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधत त्यांना धीर दिला. तसंच या प्रकरणात तुम्ही एकटे नसून सरकार तुमच्या पाठीशी खंबीरपणे असल्याची ग्वाही दिली. कर्नाटक शासन या संदर्भात स्पष्ट भूमिका घेऊन जोपर्यंत आपल्या शासनाशी चर्चा करत नाही तोपर्यंत त्या भागातील महाराष्ट्राच्या एस टी बसेस रद्द करण्यात येतील असे निर्देश देखील एस टी त्यांनी एस टी महामंडळाला दिलेत. एकवीस फेब्रुवारी सव्वा नऊच्या सुमारास मुंबई आगाराची बस बंगळूर मुंबई येत असताना बस क्रमांक एम एच चौदा के क्यू सत्याहत्तर चौदा चित्रदुर्गच्या पाठीमागे दोन किलोमीटरवर तथाकथित कर्नाटक संघटनेचे कार्यकर्ते यांनी गाडी थांबवून बस व चालकाला काळं फासलं. कर्तव्यावर असणाऱ्या चालक भास्कर जाधव यांना मारहाण देखील करण्यात आली. दोघेही कोल्हापूर आगारात कार्यरत आहेत. त्यानंतर वरिष्ठांच्या सूचनेनुसार त्यांनी संबंधित पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार नोंदवली. आज सकाळी विभाग नियंत्रण नियंत्रक कोल्हापूर यांनी बस व चालक वाहक यांना सुखरूप कोल्हापूर येथे आणलंय. सीमावर्ती भागातील तणाव लक्षात घेता परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या निर्देशानुसार Maharashtra राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बसेसमधून प्रवास करणारे प्रवासी आणि कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं कोल्हापुरातून कर्नाटकात जाणाऱ्या एस टी बसेस रद्द करण्यात आल्या आहेत.